सर्वप्रथम अ, आपल्या चिखली विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार आदरणीय श्वेताताई महाले पाटील यांनी माझी व तसेच आमचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय माजी आमदार विजयराजजी शिंदे साहेब यांनी माझी जिल्हा सचिव म्हणून, सरचिटणीस म्हणून नियुक्ती केली, त्याबद्दल मी प्रथम त्यांचे आभार व्यक्त करतो. कोणतंही पद जेव्हा संघटना देत असते तर त्या पदाच्या माध्यमातून जनसेवा कशी करता येईल, संघटना कशी वा वाढीस नेता येईल यासाठी प्रयत्न केला जातो. आणि निश्चित माझ्यावर जी जबाबदारी पक्षाने टाकली, त्या त्यांनी जी जबाबदारी टाकली त्या जबाबदारीचं भान ठेवून मी पक्ष संघटना वाढीसाठी आणि जनसेवेसाठी त्याचा वापर निश्चित करेल या निमित्तानं सांगतो. निश्चित जेव्हा कोणत्याही कार्यकर्त्याला पक्षाची जबाबदारी मिळते तर त्याच्या संघटनेत काम करण्याचे अनुभव लक्षात घेऊन ही जबाबदारी दिल्या जाते. मी साधारणतः शिवसेनेमध्ये अठरा वर्ष शहर प्रमुख म्हणून काम करण्याचा तसेच पंधरा वर्ष नगरसेवक म्हणून काम करण्याचा एक प्रदीर्घ असा अनुभव माझ्या पाठीशी आहे आणि त्यामुळेच कदाचित पक्षाने माझ्याकडे ही जबाबदारी दिलेली आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत आणि प्रत्येक वार्ड तिथे शाखा आणि त्या शाखेच्या माध्यमातून पक्ष बांधणी कशा प्रकारे चांगल्या प्रकारे केल्या जाईल करण्याचा प्रयत्न मी या निमित्तानं करील व येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा ध्वज कसा फडकेल यासाठी प्रयत्न करण्याचा प्रयत्न करेल.